आज आपण एका विशेष विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे गजकर्ण आणि कानिफनाथ महाराजांचे उपाय. गजकर्ण हा विकार लहान मुलांमध्ये जन्मतात किंवा बालपणी दिसतो किंवा मोठ्यांनाही दिसतो. डोक्यावर उठलेले गाठीसारखे फोड पाहून आईवडिलांची काळजी वाढते. आज वैद्यकीय उपचार उपलब्ध आहेत, पण आपल्या लोकपरंपरेत या विकाराबद्दल खास श्रद्धा आहे. नाथ संप्रदायात असे मानले जाते की स्वतः कानिफनाथ महाराजांचा जन्मच गजकर्ण अवस्थेत झाला होता. पण पुढे ते नवनाथ संप्रदायातील एक महान योगी, सिद्ध पुरुष आणि भक्तांचा आधार बनले. त्यामुळे आजही गजकर्ण निवारणासाठी लोक कानिफनाथ महाराजांची पूजा, नवस, नामस्मरण आणि मंत्रजप करतात. हा फक्त आजारावर उपाय नसून श्रद्धेचा, भक्तीचा आणि विश्वासाचा मार्ग आहे. ज्यांना स्वतः जन्मतः गजकर्ण झालं, तेच पुढे गजकर्ण निवारणाचे देव बनले. हीच या परंपरेची खासियत आहे. आज आपण पाहणार आहोत गजकर्ण निवारणासाठीचे वीस सोपे उपाय आणि कोणत्या दिवशी, कोणत्या वेळेस, कुठे करावेत हेही जाणून घेऊ आणि शेवटी कानिफनाथ महाराजांचा एक प्रभावी मंत्र ऐकूया. गजकर्ण हा आजार वैद्यकीय उपचारांसोबतच श्रद्धेने केलेल्या उपायांनीही कमी होतो, असा लोकांचा अनुभव आहे. श्रद्धा, मंत्रजप आणि कानिफनाथ महाराजांवरील भक्ती हे सर्वात महत्त्वाचे घटक आहेत. औषधोपचार, नवनाथ परंपरेचे उपाय दोन्ही केल्यास परिणाम लवकर होतो. गजकर्ण निवारणासाठी प्रभावी कानिफनाथ महाराजांचे वीस उपाय आणि करण्याची पद्धत. नामस्मरण. रोज सकाळ संध्याकाळ ओम श्री कानिफनाथाय नमः एकशे आठ वेळा म्हणा. नारळ अर्पण. मंदिरात जाऊन नारळ फोडून गजकर्ण बरा झाल्यावर पुन्हा नारळ अर्पण करण्याचा नवस बोला. तुळशी आणि हळदीचा लेप. पाच किंवा सात तुळशीची पाने वाटून त्यात थोडी हळद घालून गजकर्णावर लावा. हळद दुधाचा उपाय. गाईच्या दुधात चिमूटभर हळद मिसळून हलका लेप करा. उर्शीचा वापर. मंदिरातील बाबळीची राख म्हणजे उर्शी थोड्या पाण्यात मिसळून गजकर्णावर लावा. आरती. रोज संध्याकाळी बाळाजवळ नवनाथांची आरती म्हणा. स्तोत्रपठण. सकाळी किंवा झोपण्यापूर्वी नवनाथांचे स्तोत्र वाचा. गोड धूप. शनिवारी मंदिरात गोड धूप दाखवा. खीर प्रसाद. रविवारी खीर शिजवून प्रसाद स्वरूपात शेजारी, नातेवाईकात वाटा. पौर्णिमेला जप. पूर्ण चंद्राच्या रात्री एकशे आठ वेळा नामस्मरण करा. एकादशी उपवास. एकादशीला साधा उपवास करून दिवसभर नाथांचे नाव घ्या. मंदिर भेट. गजकर्ण बरा झाल्यावर बालकाला मंदिरात घेऊन जा आणि देवी देवतांना नमस्कार करा. नारळावर हळद कुंकू. नारळावर हळद कुंकू लावून कानिफनाथांना अर्पण करा. तुळशीपुढे दिवा. रोज संध्याकाळी तुळशीपुढे तुपाचा दिवा लावा.
उशीखाली नाव. बालकाच्या उशीखाली लाल कागदावर ओम श्री कानिफनाथाय नमः लिहून ठेवा. आईचे नामस्मरण. आईने स्वतः जप करावा आणि बाळाला कुशीत घेऊन नाव घ्यावे. मोठे व्यक्ती असतील तर त्यांनी स्वतः जप करू शकता. गुरुपौर्णिमा विशेष जप. या दिवशी एकशे आठ, पाचशे अकरा किंवा शक्य असल्यास हजार वेळा जप करा. गंगाजल शिंपडणे. बालकाच्या डोक्यावर थोडेसे गंगाजल शिंपडा. गोड दुधाचा प्रसाद. आईने शिजवलेले गोड दूध प्रसाद म्हणून बाळाला थोडेसे द्या. केस काढण्याची प्रथा. गजकर्ण पूर्ण बरा झाल्यावर बालकाचे केस कानिफनाथ मंदिरात काढण्याची प्रथा पाळा. हे उपाय श्रद्धेनुसार करावेत. यासोबत डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. जाणून घेऊया हे उपाय करण्यासाठी योग्य दिवस, वेळ आणि स्थान. दिवस गुरुवारी, रविवारी किंवा एकादशी विशेष मानले जातात. हे उपाय करण्यासाठी योग्य वेळ आणि स्थान जाणून घेऊया. सकाळी सूर्योदयानंतर किंवा संध्याकाळी सूर्यास्तावेळी. घरातील देवघर, तुळशी वृंदावन किंवा कानिफनाथांचे मंदिर. आता मंत्र जाणून घेऊया. ओम श्री कानिफनाथाय नमः गजकर्ण निवारणाय नमः. गजकर्ण फक्त बाळांमध्ये नव्हे तर मोठ्या माणसांनाही होतो. नाथ संप्रदायात सांगितलेले हे उपाय सर्वांसाठी लागू आहेत. हे उपाय श्रद्धेने करावेत. गजकर्ण गंभीर असेल किंवा पुन्हा पुन्हा होत असेल तर त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टरांचा उपचार घेणे गरजेचे आहे. श्रद्धा आणि वैद्यकीय उपचार यामुळे परिणाम लवकर होतो. गजकर्ण झाल्यावर टाळायचे नियम. गजकर्ण खाजवू नये. खाजवल्यास संसर्ग वाढतो. नखांनी दाबू नये किंवा फोडू नये. जखम पसरू शकते. केसांमध्ये तेल, सुगंधी पावडर किंवा रंग लावू नये. बाळाला धूळ, माती किंवा घाणीत खेळू देऊ नये. अति गोड, तेलकट, मसालेदार पदार्थ देऊ नयेत. गजकर्ण वाढतो असे मानले जाते. बालकाचे केस किंवा मोठ्यांचे केस वारंवार धुवू नयेत. जखम ओलसर राहून जंतू संसर्ग वाढतो. धार्मिक उपाय करताना अधीर होऊ नये. श्रद्धा आणि संयम ठेवणे महत्त्वाचे. डॉक्टरांचा सल्ला न घेता फक्त घरगुती उपायांवर अवलंबून राहू नये. रात्री उशिरापर्यंत जागरण टाळावे. मुलाची प्रतिकारशक्ती कमी होते. गजकर्ण झालेल्या मुलाचे कपडे दुसऱ्या मुलाला वापरू देऊ नयेत. संसर्ग पसरतो. महत्त्वाची टीप, जर गजकर्णाला खूप खाज येत असेल तर तुम्ही हाताने न खाजवता जे मानापानाचे टॉवेल असतात ते धुवून घ्यायचे आणि त्यांनी तुम्ही खाजव येणाऱ्या जागेवर फिरवू शकता, पण नख लावू नका.
गजकर्ण हा विकार लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत कोणालाही होऊ शकतो. श्रद्धा आणि डॉक्टरांचा सल्ला या दोन्हीचा आधार घेतल्यास तो सहज बरा होतो. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि अजून असेच धार्मिक व उपयुक्त video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कानिफनाथ महाराजांच्या कृपेने तुम्हा सर्वांचे दुःख दूर व्हावे आणि तुमचे आरोग्य निरोगी असावे हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.